म्हणजे नमस्कार, खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. जर स्वतःची जागृती करून घेण्यासाठी आणि इतरांची जागृती करून द्यायची असेल तर हा चॅनल बघायला विसरू नका. तर मंडळी, मी नेहमी सांगत असतो, चॅनलनं चॅनलचं काम केलेलं असतं, म्हणजे फोटोचं, व्हिडिओचं त्या पद्धतीनं ह्या चॅनल मालकाने काम केलेलं असतं. म्हणजे मी एक चॅनल मालक म्हणून सांगतोय आणि तुम्ही तुमचं काम करायला विसरू नका. खिलार संगोपन वाढीसाठी हा खूप मोठा मुद्दा आहे. आणि त्यानंतर अधिक माहितीसाठी सरळ पद्धतीची प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाची भेट असावी, हा मुद्दा तुम्ही भेट घेतल्यानंतर समजणार आहे, त्यासाठी भेट घेत चला. आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब का करायचा, तर प्रत्येक गोष्टीची शहानिशा करून आपल्याला ती टिकवता आली पाहिजे. आणि जी टिकते गोष्ट, त्या टिकणाऱ्या गोष्टीसाठी आज आपण रक्त आटवायचं आहे, कष्ट करायचं आहे आणि खर्च करायचा आहे आणि वेळ द्यायचा आहे. आणि सहकार्याची भावनासुद्धा ज्या वेळेला तुम्हाला ठेवायची तर त्या सहकार्याच्या भावनेतून सुद्धा जनजागृती झाली पाहिजे. तर मंडळी, या चॅनलमधून खरसुंडी चैत्री यात्रा 2024मधील मे महिन्यातल्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि अजून काही व्हिडिओ अपलोड करणार आहे. खरसुंडी यात्रेला मी एक अभ्यासासाठी गेलो होतो आणि माझ्याकडं असणारा माडग्याळ खाणीचा सर्जा हा इतरांना दिसावा, कारण घरी सर्वच येत नाहीत. यात्रेत न्यायचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो की त्याचा योग्य दर निघाला किंवा घरी न येणारा माणूस तिथे येऊ शकतो आणि त्याला ते पसंत पडू शकतं, किंवा त्या त्यावेळेला तात्काळ निर्णय कोणाला घेता येत नसेल तर तो निर्णय काही काळानंतर सुद्धा घेता येतो. त्यासाठी त्यांना ती वस्तू दिसणं गरजेचं आहे. त्यामुळं मी माडग्याळ खाणीचा सर्जा हा खरसुंडी यात्रेमध्ये खास 99% दर्शनासाठी आणला होता आणि 1% विक्रीसाठी आणला होता मंडळी. तर तो आहे माडग्याळ खाणीचा. आणि खरसुंडी यात्रा अनुभवले विसरू नका, कारण खरसुंडी यात्रेमध्ये मी अगोदरही सांगितले, आखीव रेखीव कोरीव बारकावा आणि शेपूटपासून नागपुडीपर्यंत प्रत्येक अवयव अनुभवा आणि वंश आणि खान या गोष्टीची माहिती देणारा हा कोण व्यक्तिमत्व आहे किंवा त्या ठिकाणी पालक आहे का त्या पद्धतीचा माहिती देणारा, या गोष्टीचा सुद्धा अभ्यास करायला तुम्हाला मी यात्रेतून सांगितला होता. तर मंडळी, आज आपण एक परत एकदा एक उजाळा म्हणून परत एकदा माहिती मी सांगतोय, माहिती देतोय जातीवंत गोष्टीची. तर जातीवंत गोष्ट म्हणजे काय? जी गोष्ट टिकू वाटते, जी गोष्ट वाढत्या वयाला चढतं रूप येतं, जी गोष्ट आज काही काळानंतर आकर्षकता बनते, अशा गोष्टीला जातीवंत गोष्ट म्हणायला काय हरकत नाही. तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तुम्हाला माहिती आहे, वय लहान असतानाच मी जातीवंत हा शब्द वापरत असतो किंवा एखाद्या व्यक्तीला मी जातीवंत म्हणून शब्द वापरत असतो, तर तो का वापरत असतो हे तुम्ही सरळ पद्धतीने भेटल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. कारण मला जसं समजलाय, मी जाणून घेतलाय, मात्र तुमच्या पुढं मांडलाय. तुमचं कर्तव्य सरळ पद्धतीने समोर जाऊन ती गोष्ट जातीवंत आहे का नाही ही शहानिशा करून घेण्यासाठी. तर प्रत्येक गोष्ट ही 100% पूर्ण असते जसं नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी कमतरता असते. प्रत्येक गोष्ट पूर्वी काळी 100% पूर्ण होत्या, मात्र आता काहीतरी थोड्याफार त्रुटी असतात.
त्या त्रुटी नसतात असं नाही, मात्र त्या त्रुटी किती महत्त्वाच्या आहेत किंवा पॉझिटिव्ह पॉईंट किती आहेत, निगेटिव्ह पॉईंट किती आहेत, ही शहानिशा सरळ पद्धतीच्या भेटीनंतर तुम्हाला होऊ शकते. तर आज मी ज्या ठिकाणी आलो आहे त्या गोष्टीची परत एकदा मी ओळख करून देतोय. मंडळी, या खिलार बैलाचं नाव आहे, खिलार वळूचं नाव आहे शंभू. तर हा गाई भरवण्यासाठी चालू आहे. तर सचिन लवटे, निजामपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांचा हा खिलार वळू आहे. धनगरी कोसा खिलार ह्या प्रकारातला. तर याच्या वंशाबद्दल माहिती सांगतो. तर या खोंडाची आई आहे वाघीण, भारत धोंडाप्पा मळगी नाथखोळा परिवारचे मालक तांडोर गावचे आणि खिलार शेतकरी शान परिवारचे सुद्धा मालक तेच आहेत. जुने पारखी, ज्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये बघता आणि त्यांची पारख खूप चांगली आहे म्हणता किंवा एखादी खरंच वस्तू चांगली असल्यानंतर तो माणूस त्या ठिकाणी जातो आणि गुरु करून घ्यावा, तर जुन्या पारखी मुरलेल्या माणसाला गुरु करून घ्यावा असा तुमचा प्रतिसाद त्या व्यक्तीबद्दल येतो. तर त्या व्यक्तिमत्वाने जर पसंत केलेल्या गायीचा हा मुलगा, लहानपणी गाई घेतलेली होती, तर त्या गाईचा हा शंभू नावाचा. तर हा जवळपास 3 नंबरचा, गाईचा 3 नंबर झालेला हा शंभू. तर वडिलाची माहिती, वडील आहेत तांडोरचा राजा. तांडोरचा राजा हा नानासाहेब बिराजदार यांच्या बैलाचा मुलगा सिद्धापूरमधील, आणि नानासाहेब बिराजदार यांचा बैल हा मुदका तेली म्हणून सिद्धापूरचेच होते, तर त्यांच्या बैलाचा मुलगा. आणि त्या बैलाचा शेवट झाला जवळा येथे दत्ता काशीद यांच्या घरी. म्हणजे दत्ता काशीद हे नाव आज काशीद गुरुजी म्हणून ओळखलं जातं. दत्ता काशीद हे त्यांच्या चिरंजीवचं नाव आहे. त्यांच्या घरी जो शेवटचा बैल झाला त्या बैलाचा हा परतून, म्हणजे त्या बैलाचा नातू तांडोरमध्ये आणि तांडोरच्या बैलाचा मुलगा हा. म्हणजे सिद्धापूर नाव ज्या ठिकाणावरून चालू झालं, ज्या बैलापासून चर्चेत आलं, त्या सिद्धापूर नावापासून ही 4 नंबरची पिढी अस्तित्वात आहे, उपलब्ध आहे. तर वाढत्या वयाला चढतं रूप आज तुम्ही फोटोतून प्रतिसाद न देता किंवा व्हिडिओमधून प्रतिसाद न देता आज वास्तव तुम्ही प्रत्यक्ष भेटून प्रतिसाद द्यायला शिका. म्हणजे आज तुमचा जनजागृतीसाठी आणि खिलार संगोपन वाढीसाठी खूप मोठा हातभार लागतो. कारण आज घर बसल्या चॅनल सर्व काही पुरवतो, म्हणून आज तुमचा वेळ हा घरात थांबवू नका. ज्या वेळेला तुमचा वेळ किंवा तुम्ही घराच्या बाहेर पडताय त्यानंतर एक खूप महत्त्वाची कामगिरी तुमच्याकडून घडणार आहे. कारण मी एक चॅनल मालक असताना सुद्धा मी व्यक्त होतोय की आज सरळ पद्धतीनं प्रत्येकाची भेट घेत चला. हा झाला वंशाचा मुद्दा. तर आई कारजाळ खाणीची, जी भारत धोंडाप्पा मळगे यांची वाघीण नावाची जी गाई आहे, तर ती कारजाळ ह्या भागातून जो बैल प्रसिद्ध होता कारजाळ खाणीचा, म्हणजे आत्ता सर्व लाईनचा 99% जो बाप म्हणतो आपण कारजाळ खाणीचा, त्या बैलाच्या वंशातून वाघीण गाई आहे. आणि याचा बाप सिद्धापूर वंशातून, म्हणजे सिद्धापूर वंश हे कारजाळ खाणीच्या वंशातून आलेलं सिद्धापूर खाणीचं वंश आहे. तर मंडळी, अशा जातीवंत दोन वंशाचं एकत्रीकरण म्हणजे शंभू आहे. कारजाळ आणि सिद्धापूर या दोन्हीचं एकत्रीकरण म्हणजे शंभू.
तर शंभूचा तर तिसरा पॉईंट आहे वर्णन. तर शंभूची जी नागपुडी आहे ती अगदी काळी गाजरी मिक्स जशी पाहिजे तशी, किंवा तोंडाची नळी धारदार, तोंडाच्या नळीला लांबी व्यवस्थित, किंवा जी नाकाची शिर आहे तर त्या नाकाच्या शिरेला कोणत्याही ठिकाणी खड्डा नाही. त्यानंतर डोळ्याची जी नजर आहे किंवा ते बघण्याची जी तमामी आहे ती 24 तास एकदम अशा धावून आलेल्या बैलासारखं किंवा रागीट किंवा सावधगिरीचे किंवा कानगड्डे म्हणा किंवा कानाची लांबी म्हणा, कानाचा आकार म्हणा किंवा ताटपणा हा सावधगिरीचा, म्हणजे डोळ्याची नजर आणि कानाचा सावधपणा हा एकत्रितपणे दर्शवणारा शंभू. त्यानंतर तोंडावर जो कलर आहे चित्रा कोसा कलर, तर व्यवस्थित चित्रा म्हणजे चित्र्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, प्रत्येकाची भावना वेगळी, प्रत्येकाचा अभ्यास वेगळा आहे चित्र्यापणाचा. मात्र माझा हा जुन्या जाणत्या माणसांना विचारून घेतलेला चित्रा म्हणजे काय, तर व्यवस्थित तोंडावर टिपके असणारा हा चित्रा कोसा. मग त्याच्यात फरक आहे, तर लहान टिपके असणे, मोठे टिपके असणे किंवा मधला जो भाग आहे त्या भागामध्ये इतर कलर असणे. तर प्रत्येकाच्या अभ्यासानुसार चित्रा कोसा कलर हा वेगवेगळा आहे. तर माझ्या अभ्यासानुसार चित्रा कोसा कलर म्हणजे पांढऱ्या तोंडाला कोशा कलरचे टिपके असणे. तर अशा प्रकारे तोंडाचं वर्णन झालं. त्यानंतर बुडक्यातून शेंड्याकडे शिंग हे नर रूपातलं एकदम पाहिजे तसं तोंडाला शोभणारं शिंग किंवा शिंगातलं अंतर शरीराला साजेसा असा किंवा तोंडाच्या लांबीला साजेसा असा शिंगांची लांबी आणि शिंगातला आकार. त्यानंतर गळ्याचा आकार हा पाहिजे तसा शरीराला शोभेल असा. त्यानंतर कांबळ बैलाला मैसुरी प्रकारासारखी कांबळ झिरो नाही तर खिलारला कांबळ लागतेच. वशीट, कांबळ आणि शेपूट आणि शिंग हे खूप महत्त्वाचे स्ट्रक्चर अवयव आहेत दुधासाठी. तर मंडळी त्यानंतरचा पुढचा भाग आहे आपल्याला कोसा कलर पाहिजे. कोसामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, तर 99% नव्ह तर 100% आज चर्चेत असणारा कलर म्हणजे कलरचा प्रकार किंवा कलरची पद्धत. तर चारी पायाला कोसा, फऱ्याला कोसा, गळ्याला कोसा आणि मधला भाग हा प्लेन. त्यानंतर चौकाला कोसा आणि त्यानंतर कानाच्या खाली कोसा कलर डाग असतो किंवा पट्टा असतो, तसा गळ्याला पण पट्टा आहे. ह्या पद्धतीतला हा कोसा म्हणजे ज्या ठिकाणी कोसा कलर पाहिजे, ज्या ठिकाणी चित्रा पाहिजे त्या पद्धतीनं हा चित्रा कोसा खिलार दोन्ही खाणीतून हा जन्मास आलेला, उदयास आलेला शंभू. मी लहानपणापासून फोटो अपलोड केलेले आहेत, लहानपणापासून व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जातीवंतपणे कट्टर ह्या चॅनलसोबत जो राहिला आहे त्याला लहानपणापासून हा शंभू माहीत आहे की लहानपणी कलर कसा होता, मोठ्यापणी कलर कसा झाला, आता सध्या कसा झाला. तर लहान असताना कोणालाही शाश्वती नव्हती हा बैल मोठा होईल, फुलमापाचा होईल.
तर मंडळी, माझा विश्वास होता या बैलाचा जन्म झाल्यानंतर, कारण या बैलाची आई मी तांडूरच्या राजाकडे स्वतः घेऊन गेलेलो आहे. त्यानंतर याचा जन्मसुद्धा बाळातपणच्या टायमिंगलासुद्धा मी त्या गाईच्या समोर होतो, त्यामुळं तो सुद्धा फोटो मी एक एडिट करून किंवा एक नाव टाकून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला अपलोड करून परत एकदा उजाळा देण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, अशा प्रकारे त्यावेळेला मला वाटलं होतं की फुलमापाचा बैल होणार, मात्र मध्यंतरी लोकांना वाटायचं की बैल हा फुलमापाचा होणार नाही. तर अक्षरशः चार दातीमध्ये जे पाहिजे ते फुलमाप, फुलमधलं फुलमापमध्ये हा शंभू आपल्याला दिसून येतोय. म्हणजे शेतकरी वर्गाला, महाराष्ट्राला जो फुलमाप लागतो ते फुलमाप आलेलं आहे शंभूला. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, स्किन, त्वचा, कातडं अंगावरचं एकदम पातळ, म्हणजे शायनिंग म्हणा, चमक म्हणा. म्हणजे आपण काय करतो, एखादा रट कातड्याचा असेल किंवा केसाळा असेल तर त्याला चमक येण्यासाठी किंवा चकाकी येण्यासाठी आपण ज्या वेळेला त्याला शॅम्पूने धुतो, साबणाने धुतो, निरम्याने धुतो, वेगवेगळ्या रासायनिक गोष्टी वापरून धुतो, मग चकाकी येते. तर तशी चकाकी न येता ऑलरेडी नैसर्गिक चकाकी या बैलामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणजे प्रत्येक बैलाचं मी वर्णन करून प्रत्येक वेळेला सांगतो, ही माझी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची पद्धत आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी याच बैलाचं वर्णन सांगतो असं नाही, तर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी मला मार्गदर्शन करायला मिळतं किंवा ज्या ठिकाणी सांगावंसं वाटतं किंवा ज्या ठिकाणी एखादा मुद्दा कमी पडतो त्या ठिकाणी मी व्यवस्थित त्यावेळेला सांगत जातो. मात्र जातीवंतपणे वेळेवरती लक्ष देऊन जर ऐकलं आणि त्या गोष्टीसोबत जर कट्टर राहिलं तर ती गोष्ट खोलवर समजणार आहे आणि त्या गोष्टीचा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळी, कट्टरता, इतिहास, सक्सेस ह्या गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर तुम्हाला एकनिष्ठता सुद्धा बाळगावी लागेल. तर त्यानंतर कलरचं झाला, स्किनचं झालं, तोंडाचं झालं, शिंगाचं झालं. शिंगाचा कलरसुद्धा काळा पांढरा मिक्स, नररूप आणि मादीरूप या दोन प्रकारची शिंग असतात. ज्याला नर रूपाचं शिंग असतं तर त्याचा आकार म्हणा, त्याची लांबी म्हणा, ही शरीराला शोभेल अशी, साजेल अशी नरासारखी दिसते. म्हणजे नर आणि मादी यामध्ये फरक आहे, हे जाणत्या माणसाकडून आपल्याला शिकावं लागतं, ते मी शिकून घेतले. त्यानंतर शेपूट गोंडा काळा आणि गुडघ्यापर्यंतचा, त्यानंतर चौकाला अगदी रुंद, जसा पाहिजे तसा रुंद आणि चौकाला शोभेल असा शेपूट जॉईंटसुद्धा आहे. हा तुम्ही सरळ पद्धतीने बघू शकता. त्यानंतर वाढत्या वयाला चढतं रूप आपण जसं म्हणतो, म्हणजे शायनिंग म्हणा किंवा चकाकी म्हणा, त्या पद्धतीनं त्याच्या हाडाची जाडीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. नर रूपामध्ये हाडाची जाडी तुम्हाला दिसून येईल, पायाची जाडी. वाढत्या वयाला चढतं रूप ज्याप्रमाणे म्हणतो त्याप्रमाणे हाडाच्या जाडीला सुद्धा तुम्हाला रूप आलेलं दिसून येते. पायाची जाडी म्हणा किंवा छातीचा आकार म्हणा बैलाचा, किंवा नक्या एकदम काळ्या म्हणा, अशा प्रकारे या बैलाचं स्ट्रक्चर मला वर्णन करून सांगायचं होतं की आज वेळ निघून गेलेली नाही अजून आणि कोणाची वेळ निघून जाऊ नये त्या पद्धतीनं मी या ठिकाणी तुम्हाला या बैलाचं वर्णन आजच आणि आत्ताच्या तत्वावरती तुमच्यापर्यंत पोच करण्यासाठी आज आलोय. या अगोदर यांनी बैल खरेदी केल्यानंतर सविस्तर चर्चा झाली होती, पण आता सध्याच्या घडीला ती पण सविस्तर चर्चा तुम्हाला सांगणं गरजेचं होतं, कारण तो लहान वय होतं, हे वय मोठं आहे आता सध्या आणि ब्रिडिंगसाठी उपलब्ध आहे. तर हा वाटंबरेपासून जवळपास 5 किलोमीटर अंतरावर दक्षिण बाजूला निजामपूर हे गाव आहे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही संपर्क करू शकता आणि त्यांचा संपर्क मी व्हिडिओमध्ये किंवा बॅनरला देईन तुम्हाला. आणि जर अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल, कारण हा खोंड लहानपणापासून माझ्या हातून या ठिकाणीपर्यंत आला आहे, म्हणून 8275208875 अधिक माहिती जर चौकशी करायची असेल तर ह्या नंबरवर तुम्ही करू शकता. त्यानंतर मालकाचा नंबर कार्डवर असेल, व्हिडिओमध्ये असेल, हेडलाईनला असेल. त्यानंतर गायी भरवायला घेऊन येताना एक सर्वांना कळकळीची विनंती आहे की अगोदर गाय माज केल्यानंतर गाई डॉक्टरकडून चेक करावी, माज झाली आहे का नाही, माझावर आली आहे का नाही, आणि त्यानंतर तुम्ही घर सोडावं. आणि जर लांबून गाय कोणाची येणार असेल तर एक दिवस मुक्कामी गाई या ठिकाणी कोणती अडचण नसणार आहे तुम्हाला. आणि एक दिवस मुक्कामला आल्यानंतर गाई ज्या वेळेला भरून घेऊन जाता त्यावेळेला विश्रांती पिशवीला आणि शरीराला खूप महत्त्वाची आहे मंडळी, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर बैलाचे फोटो व्हिडिओ खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून लहानपणापासून प्रदर्शित होतात, आताही होतात, आजही होतात. तर जातीने कट्टर राहिल्यास ज्या त्या वेळेला ती गोष्ट समजून घ्या, कारण का आज खिल्लार पालकाला म्हणा किंवा खिल्लार वळू मालकाला तेवढा वेळ असेल असं नाही. आज प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात कामं असतात, शेतात कामं असतात. तर तुम्ही वारंवार आज फोटो बघून अजून वेगळा फोटो पाहिजे म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे फोटो मागत बसला तर त्यांना येणारे फोन आणि फोटो मागणारी संख्या भरपूर प्रमाणात असते. त्यामुळं संगोपन पाठीमागे राहते. त्यामुळं संगोपन करताना एक कडक सूचना माझ्याकडून, तर मोबाईलपासून लांब राहायचं, कामापुरतं मोबाईल वापरा, कारण जेवढी गोष्ट कामाची आहे तेवढी त्यात बघा आणि जेवढा वेळ पाहिजे मोबाईलकडून तेवढाच वेळ घ्या आणि त्यानंतर राहिलेला इतर वेळ हा खिलार संगोपनासाठी वापरा. परत कोणी सांगितलं नाही म्हणू नका. माझ्या जवळच्यांना संदेश, माझ्या लांबच्यांना संदेश, नवीन सबस्क्रायबरना संदेश, जुन्या सबस्क्रायबरना संदेश आणि इतरांना, सर्व खिलार प्रेमींना, खिलार पालकांना माझ्याकडून संदेश आहे की मोबाईलपासून थोडं लांब राहायचं. मोबाईलमध्ये इतर ज्या गोष्टी आहेत त्या आयुष्याला आणि आपल्या इतिहासाला किंवा खिलारमध्ये नाव होण्यासाठी जर कारणीभूत नसतील तर त्या खरंच खूप लांब ठेवलेल्या बऱ्या. त्यासाठी मी कळकळीची विनंती करतोय खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा मालक म्हणून. आणि त्यानंतर पुढची सूचना मी या बैलाजवळ सूचना देतोय, याचा अर्थ तुमच्या लक्षात येईल. जुना जाणता माणूस एखादा जर तुम्हाला वाटत असेल गुरु करून घ्यावं किंवा त्यांच्याकडनं ज्ञान घ्यावं, तर मंडळी जातीनं चुकून सुद्धा मोबाईलवर घेण्याच्या प्रयत्नात पडू नका.
तुम्हाला जर जुन्या जाणत्या माणसाला गुरु करून घ्यायचं आहे, जुन्या जाणत्या माणसाला जर सरळ पद्धतीने भेटायचं आहे तर तुम्ही जागा सोडणं गरजेचं आहे. मोबाईलवरून जाणत्या माणसाची कोणाचीही अपेक्षा करू नका. कारण का आपण जुनी जाणती माणसं का म्हणतो, गुरु का म्हणतो? कारण आज त्यांनी मोबाईल बाजूला ठेवून म्हणून कर्तृत्व घडवलेलं असतं, कष्ट केलेलं असतं, टाईम वेळ दिलेला असतो आणि त्या गोष्टी टायमात वेळेत पूर्ण केलेल्या असतात. म्हणून आज आपण त्यांना जुनं जाणतं म्हणतो आणि जातीवंत म्हणतो. तर मंडळी, जुनं जातीवंत आणि जाणतं हा शब्द त्यांचा जर टिकवायचा असेल तर आपण सुद्धा जातीवंतपणे वागायचं असेल आणि आपल्याला सुद्धा जातीवंत बनायचं असेल तर जातीवंत जुन्या जाणत्या माणसासोबत मोबाईलवर संपर्क करू नका. ही कळकळीची सर्वांना शेवटची विनंती आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये जे काही मुद्दे सांगितलेत, स्पष्ट सांगितलेत, व्यवस्थित सांगितलेत. जर कोणाला काय समजलं नसेल, सरळ पद्धतीनं जी गोष्ट समजली नाही त्या गोष्टीपर्यंत या, त्यानंतर ती गोष्ट तुम्हाला सरळ पद्धतीनं स्पष्ट केली जाईल. आणि स्पष्ट कोणाला केली जाईल? जो कट्टर आहे तो सरळ पद्धतीने येणार आहे, जो कट्टर आहे तो विचारणार आहे, जो कट्टर आहे वास्तव दिसणार आहे, जो कट्टर आहे तो इतिहास घडवण्याच्या लायकीचा राहणार आहे. यानंतर वारंवार मी सांगल न सांगल तर वेळेनुसार सिद्धनाथाच्या कृपेनं आज मला बुद्धी सुचली किंवा सिद्धनाथाच्या कृपेनं मला विचार आला डोक्यात की आज आपल्याला शंभूचं वर्णन परत एकदा करून सांगायचं आहे आणि आज परत एकदा शंभू मला जगाला सांगायचं आहे आणि शंभू दाखवायचा आहे. कारण का याच्या पाठीमागे एकच उद्देश होता की खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची कामगिरी तुम्हाला माहिती आहे. मी जात बघत नाही, पात बघत नाही, समाज बघत नाही, जवळचा बघत नाही, लांबचा बघत नाही, पैसा मिळतो का न मिळतो हे बघत नाही. फक्त मला आखीव रेखीव कोरीवपणा, काटाळपणा, जात, वंश ह्या शेतकऱ्याच्या फायद्याच्या गोष्टी त्या ठिकाणी वाढत चालल्या का नाही या गोष्टीकडे माझं लक्ष असते. तुम्हाला माहिती आहे, माझा समाज नसताना सुद्धा मी इतर समाजातून खिलार वर काढलेला आहे. त्यानंतर आज माझ्या समाजात सुद्धा कोणाकडे काय आहे त्यासुद्धा गोष्टी मी धरलेल्या आहेत. आजपर्यंत माझ्या दारात किंवा माझ्या गाईला एखादा खोंड झालाय किंवा तो मोठा झालाय अशा गोष्टीची मी वाट बघत नव्हतो, म्हणून मी इतरांच्या घरी सुद्धा जाऊन त्या गोष्टी प्रदर्शित केलेल्या आहे. तर नशिबानं, सिद्धनाथाच्या कृपेनं किंवा परमेश्वराच्या एक आशीर्वादानं आज सचिन लवटे या व्यक्तिमत्वाच्या रूपात मला एक खिलार संगोपन करता एक चांगला देवदूत रूपाप्रमाणे भेटला आणि ह्या माझ्या शंभूचं संगोपन हा करत आहे. तर खरंच याला शतशः प्रणाम करतो सचिन लवटे यांना आणि त्यांचा आभार मानावं तेवढं थोडंच आहे. कारण का आज चांगल्या गोष्टीच्या विरोधात ढीगभर माणसं असतात, चांगल्या विरोधात, चांगल्या विचाराच्या विरोधात समाजात अनेक विचार विरोधात असतात. मात्र सचिन लवटे हे खिल्लार पालक, एक तरुण ह्या सर्व गोष्टींच्या विरोधात थांबून स्टेबल झालेला आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाला किंवा अशा तरुण वर्गाला जर आपण पाठिंबा द्यायचा नाही तर द्यायचा कोणाला, हा खूप मोठा प्रश्न पडतो. आणि तो प्रश्न पडू नये म्हणून जातीनं सरळ पद्धतीनं प्रत्येकाची भेट घ्या आणि त्यानंतर प्रत्येकाने ठरवा.
हे झालं बैलाचं वर्णन झालं, सर्व वंशावळ झाली आणि त्याला संगोपन कर्त्याचं सुद्धा एक दोन शब्दात तुम्हाला मी सांगितलं. अतिशय कष्टाळू तरुण वर्ग आणि कष्टाळू तरुण वर्गात दोन जातीवंत खाणीतून उगम पावलेला हा शंभू आज त्यांच्या नशिबात मिळालेला आहे. आणि हे नशीब ज्याला समजलंय तो कोणतीही संकट आली, कोणतीही कामं आली किंवा कोणत्याही अडचणी आल्या त्यांना न जुमानता आज ह्या बसवराजाचं तो संगोपन करतोय. आणि या अशा बसवराजाचं संगोपन करणाऱ्याला आपण साथ द्यायची नाही तर द्यायची कोणाला, हा प्रश्न प्रत्येकाला पडला पाहिजे. आणि त्यानंतर खिल्लार संगोपन आपण वाढवायचं आहे. तर मंडळी धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण जो ऐकेल खरंच मनापासून त्याचा आभार. आणि जो ऐकेल तो इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही, जो ऐकेल तो कट्टर राहिल्याशिवाय राहणार नाही. मात्र संपूर्ण व्हिडिओ प्रत्येक बघितल्या पाहिजेत आणि चॅनलही संपूर्ण अनुभवा. तर सचिन लवटे यांचा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो या व्हिडिओमधून. नंबर सांगा सचिन.
960 43 78 960.
960
43 78 960.
43 78 960.
960.
लक्षात ठेवा, हा नंबर आहे आणि गाई भरण्यासाठी चालू आहे. तर सचिन बैलाकडून गाई किती झाल्या आता सध्या?
आतापर्यंत 46 झाले.
46 गायी भरवण्यात आलेल्या आहेत. बरं, 46 गायींचं नाव, पत्ता, नंबर आहे?
आहे.
ठीक आहे, म्हणजे टोटल हिस्ट्री यांच्याकडं आहे. तर पहिली गाई जी भरवली होती तर त्या गाईला किती दिवस राहिलेले आहेत?
त्या गायला आज बरोबर 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले. अजून काही वेली नाही काय, आज उद्या येईल.
म्हणजे शंभू चालू केल्यानंतर पहिली जी गाय आहे त्या गाईचे दिवस पूर्ण झालेले आहेत आणि ती गाय तोंडावर आलेली आहे मंडळी. तर आपल्याला जवळच दिवस आलेले आहेत की खाणीतून जे रक्त किंवा खाणीतून जो खोंड जन्मणार आहे तर त्या पद्धतीनं आपण त्याची शहानिशा, त्याचा अभ्यास हा जगापुढं वेळेनुसार मांडणार आहे. आपल्याला ॲव्हरेज काढायचा आहे, प्रत्येक गोष्टीचा ॲव्हरेज काढणं गरजेचं आहे. तसं मला प्रत्येक खिलार पालकांचं, खिलार वळू मालकांचं मी ॲव्हरेज काढतोय. तर हा तुम्हाला मी एकच सेकंदात दाखवतो तुम्हाला की जो म्हणलो चित्रा कलर, तर हा चित्रा कलर आहे. कपाळावरती, तोंडावरती व्यवस्थित ठेगळे कोशा कलरमध्ये आणि जो मधला गॅप आहे तो व्यवस्थित पांढरा कलरचा गॅप. त्यानंतर डोळ्याच्या भुवया व्यवस्थित किंवा कानगड्डा म्हणा चोपून. आता इतक्या उशीर मी बोलतोय तर बैलाचा गड्डा किंवा बैलाचा जो कानाची लांबी आहे ती खाली पडली नाही किंवा शांतही झाली नाही, सारखी हालचालीमध्ये आहे. किंवा हे नागपुडीचा चेंडू बैलाचा काळा गाजरा कलरमध्ये मिक्स आहे. आणि त्यानंतर मग कांबळ बैलाची एकदम पाहिजे अशी, म्हणजे जास्त मैसुरी प्रकारमध्ये पण नाही आणि जास्त अति गावठी गावरान प्रकारमध्ये पण नाही. जे खिलारला कांबळ पाहिजे तेवढी एकही घुडी नसलेली कांबळ. त्यानंतर त्वचा पातळ, त्या सर्व गोष्टी तुम्हाला मी वर्णन करून सांगितलेल्या आहेत. त्यानंतर जर खरंच अक्षरशः खिलार काय असतं हे अनुभवायचं असेल तर जातीवंतपणे वागून, कट्टरता राहून प्रत्येक गोष्ट सरळ पद्धतीनं अनुभव, ही कळकळीची माझी शेवटची विनंती. धन्यवाद, धन्यवाद मंडळी.